51+ चालू आहे.
आणि दादा, तुम्ही हा मैदान सुरुवातीपासून तुम्हीच भरवता का इथं?
हा, आम्हीच भरवतो.
तर या मैदानाला एकदम A to Z किती वर्ष झाली कंप्लीट?
म्हणजे पहिला मैदान असा होता, आता हा कमीत कमी तरी 15-20 वर्षापासून हा असा झालाय, आडवा झाले.
आरवा झालाय नाही. याच्या आधीचं म्हणजे काल किती झालं तरी पण याला वर्ष किती झाले?
याला 20 वर्ष झाली याला,
तरी मला 20 वर्ष झाले.
आणि सुरुवात.
आणि सुरुवात ती त्या मैदानावरून झाली.
सो नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला पुन्हा एकदा मी आलेलो आहे आजच्या या चांगल्या व्हिडिओमध्ये घेऊन. तर फाटीचा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हाला नक्कीच एक प्रश्न पडला असेल, आज दोन फाट्या होणार आहेत आपल्या मुंबईमध्ये. तर एक आहे खिडकाळी फाटी आणि एक आहे शेलू फाटी. तर दोन्ही फाटींचा व्हिडिओ येईल तुम्हाला. पण सर्वात आधी मी आलेलो आहे खिडकालीच्या फाटीवर. या फाटीचं आयोजन कसं असणार आहे तो बघू आपण आणि आयोजकांशी बोलू. तर आता बघूया कसं काय असणार ते, संपूर्ण माहिती देतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मी मगाशी इंट्रोमध्ये सांगितलं होतं, आपण फाटी बघायला जाऊ आज. कितपत काम झाले फाटीचा आणि कसं पुढचं काय असणार आहे प्रोसेस ती सुद्धा बघू. तर आलो मी फाटीवर आणि आता दुपारचे वाजले 1:15. पण आता इथं सध्या कोणीच नाही. तर मी त्यांच्या घरी मेसेज देऊन आलेलो आहे की फाटीवर एक दोन जण या. तर त्यावेळी घरी गेल्या, सकाळपासून इथंच होते. मी थोडा उशिरा झालो त्याच्यामुळं. तर बघूया कशी असणार आहे फाटी. आणि खूप सुंदर आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण खिडकाळी फाटीचा ऐतिहासिक एक नाव आहे इतिहासामध्ये. तर चला, खूप सुंदर फाटी होणार आहे, अड्डा होणार आहे चांगलाच. आणि कामसुद्धा थोड्याफार प्रमाणात इथं ऑलरेडी संपलं आहे. तर कशाप्रमाणे काम झालं आहे तो बघूया आपण. ही फाटी आहे आणि या साईडनं बघा, बाहेरून गाड्या जाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित रस्ता बनवलेला आहे आयोजकांनी. आणि इकडे या साईडनं दोन्ही साईडनं रस्ता बनवलेला आहे व्यवस्थित, जेणेकरता आपल्या बैलांना कुठल्याच प्रकारची दुखापत होणार नाही. तर समोर बघा, इकडं आपल्या आहे ही खूप सुंदर फाटी. आणि नक्कीच या फाटीचा आत्तापर्यंत खूप चांगला इतिहास राहिला आहे. कुठल्याही प्रकारचा न गालबोट लागता आज ही फाटी वर्षानुवर्ष चालत आहे. आपल्यासाठी चांगलं चांगलं अड्डे चांगल्या चांगल्या तारखेला घेऊन येतात. आणि बघूया पुढं फाटीचा. आणि इथं सुतावर बघा बांबू लावल्यात आणि या काट्या टाकल्यात, जेणेकरता फाटीचं काम झालं तर कोणी काय इथं येऊन करावं नाही, त्याच्यामुळं इथं सुताच्या इथं काट्या टाकल्यात आणि हे बांबू लावल्यात. अशा प्रकारे बघा बांबू लावल्यात. आणि बॅरिकेड्स बघा, तुम्हाला संपूर्ण फाटीला बॅरिकेड्स दिसतील हे. तर बॅरिकेड कितपर्यंत आहेत ते बघूया. दोन्ही साईडनं तुम्हाला बॅरिकेड आहेत. इकडे बघा काम चालू आहे अजून थोड्याफार प्रमाणात. इथं गाड्या चालू आहेत बघा. आणि मित्रांनो, या वर्षाची ही पहिलीच फाटी असणार आहे. तर आणि इथं देवदगड आहे आणि इकडे या साईडला आहे सूत. तर बघूया कसं काय असणार पुढे. तर पुढे बघूया फाटी आपली किती सुंदर फाटी बघा, व्यवस्थित असं काम केलं आहे फाटीचं दोन्ही बाजून. इकडे बघा ना, डिस्टन्स पण आहे मध्ये.
बघितलं आता बॅरिकेड पण लावल्यात आणि खूप सुंदर फाटी बनवली आहे, काम पण व्यवस्थित केलं आहे तेही. अजून फाटीला आजूबाजूच्या परिसरामध्ये पण काम करतात त्यावेळी, कारण बैलांना उभं राहण्यासाठी, गाड्या पार्किंगसाठी ही संपूर्ण व्यवस्था कशी असणार ती बघणार आहोत या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फाटीचं काम बघा किती क्लीन आहे एकदम. तरी या बाजूची आहे फाटी आणि तिकडे त्या साईडला पण एकदम क्लीन तुम्ही बघू शकता. इथं बघा, आता सरळ मी बसलो आहे आणि बघा एक सारखी जागा तुम्हाला बघायला भेटेल या फाटीची, कुठे काय उंच कमी जास्त जागा नाही. तर बघा बॅरिकेड इथं आता संपतात बॅरिकेड, पण इथून पण जे आयोजक आहेत तेही काहीतरी वेगळं केलं आहे. बघा इकडे या साईडला बघा बांबू लावल्यात आणि त्या साईडनं काट्यासुद्धा टाकल्यात, जेणेकरता जे आपले प्रेक्षक वर्ग आहे ते कुठल्या प्रकारच्या आतमध्ये येऊन कुठल्या. सो मित्रांनो, आले होतो इथं सुट्टीवर आपण आणि बघा इकडं सुट्टीवर पण जागा चांगली त्याही केली आहे. इकडं माती पण बघा साईडनं काढून त्याही माती. तर इकडं बघा या साईडला सुट्टीवर आल्यावर आणि त्याही व्यवस्थित इकडं पण चांगला असा जागा लेवल केलेली आहे, जेणेकरता या फाटीवर कुठल्याच प्रकारचा जो बैल आपल्या बलिराजाचा जो महादेवाचा नंदी आहे त्याला कुठल्याच प्रकारचा त्रास होता कामा नये, त्याची सर्व काही व्यवस्था केलेली आहे. तर चला आपण आता इथं सुट्टीवर बघितला तर थोडंफार आयोजक आता येतीलच इथं थोड्या टायमामध्ये, त्यांच्यासुद्धा बोलूया. आता आयोजन कसं स्टार्ट करणार आहेत आणि कशा प्रकारे किती वाजता सुरुवात होणार आहे अड्ड्याला, आणि जेणेकरता आपली जी मुंबई ठाणा रायगड पालघर ही कमिटी आहे, या कमिटीनुसार अड्ड्याला परमिशनसुद्धा भेटली आहे. ती परमिशन कशा प्रकारे त्याच्यामध्ये काय काय असतील या त्या आपण बघूया आणि संपूर्ण माहिती घेऊया त्यांच्याकडनं. तर चला जाऊया आपण आता पार्टीच्या आयोजक. मित्रांनो, आपल्यासमोर आयोजक विश्वनाथ शेठ घरत आणि नितीन शेठ घरत, अभिमन्यू शेठ पवार आणि कालुराम पवार. तर बोलूया त्यांच्याशी. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज पार्टीचा हा आम्ही शूट करतोय, तर आपल्या ठाणा रायगडमध्ये जी आपली कमिटी आहे तर या कमिटीनुसार तुम्हाला परमिशन भेटली आहे का?
हा, परमिशन कमिटीची बी भेटलेली आहे आणि शासनाची परमिशन भेटलेली आहे. आणि जी परमिशन भेटली ते पूर्ण आम्ही ठाणे रायगड म्हणजे जे ग्रुप आहेत आमचे कमिटीचे ते ग्रुपवर आम्ही टाकलेले आहे.
आणि दादा, आयोजन कसं असणार आपलं की जेणेकरता इकडं जे बैलगाडा शर्यत शौकीन आहेत ते आपल्याकडे आलेच पाहिजेत असं त्या प्रकारे?
आयोजन आमचा प्रत्येक वर्षी भारीच असतो आणि यावर्षी सुद्धा आहे, पण यावर्षी आम्ही शासनाची परवानगी घेऊनच केलेलं आहे. आणि यावर्षी म्हणजे पुढच्या 1 तारखेपासून 3 कॅमेरे आहेत आणि एक स्क्रीन आहे. पण या 31 डिसेंबरला आम्ही 2 कॅमेरे ठेवणार, स्क्रीन ठेवणार नाही. आम्ही तसंच परवानगी त्यांच्याकडनं घेतलेली आहे कमिटीची.
आणि दादा, अजून कसं काय असणार आहे, गाडा मालकांशी तुमचा संपर्क झाला आहे का?
गाडा मालक सर्वांना आम्ही फोन करून सांगितलं आहे. आता कसं आहे, व्हॉट्सअपवर चालतो सर्व, आणि शर्ती या व्हॉट्सअपवर जमतात आणि काय काय करतात, व्हॉट्सअप खोट्या शर्ती टाकून देतात, म्हणजे आमच्या मैदानाकडे यावा म्हणून. आम्ही तसं काय करत नाही, खोटे आम्ही शर्ती करत नाही आणि आहे तेच आम्ही लिगल परमिशननीच करतो.
आणि दादा, या सीझनचा हा पहिलाच अड्डा असणार आहे आणि जेणेकरता प्रेक्षकांना पण तुम्ही काय संदेश देणार का या अड्ड्यामध्ये येण्यासाठी? कारण अड्ड्याचा हा इतिहास राहिलेला आहे भरपूर वर्षापूर्वीचा आणि जेणेकरता 31डिंसेबरला पण काही ना काही आम्हाला नवीन बघायला भेटेल प्रेक्षकांना. तर प्रेक्षकांना इथं येण्यासाठी काय तुम्ही सांगाल?
प्रेक्षकांना येण्यासाठी एकच सांगतो की आमचा लिगलचा परमिशन आहे, तुम्ही बिंदास या, काही कुठल्याही प्रकार का शर्यती कॅन्सल होणार नाहीत. आणि ज्या आम्ही 26 घेतली ती नोव्हेंबर, ती मंडळ आम्हाला कॅन्सल परमिशन नव्हतं, कॅन्सल करायला सांगितलं आणि 10 डिसेंबरसुद्धा कॅन्सल करायला सांगितलं, तरी आम्ही मंडळाचं ऐकून कॅन्सल केलेत. आता आमचा लिगल परमिशन आहे त्यासाठी त्या मंडळाला विचारून त्यासाठी सर्वांनी शेगडी मालकांनी उपस्थित सकाळी 10 वाजता राहून 6 वाजता शर्तीबंदी करण्यात येतील.
आणि मंडळाला विचारूनच केलेला आम्ही.
आणि दादा, अजून एक माहिती पाहिजे होती. आपला अड्डा सकाळी किती वाजल्यापासून सुरू होणार आणि संध्याकाळी जे नियम आहेत आपले 6 वाजेचा बंद, तर त्या नियमाचं पालन कुठं ना कुठं होताना दिसेल तुमच्या अड्ड्यामध्ये, काय सांगाल?
100% तर आम्ही नक्कीच करणार आहोत, पण तसं आम्हाला प्रेक्षकांनी गाड्या मालकांनी सुद्धा साथ दिली पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
10 वाजता शर्ती जर चालू झाल्या तर कंपल्सरी आम्ही 6 वाजता बंदच करणार, म्हणजे गाडी राहिल्या गाडी आम्ही वापस करणार आहोत, पण 6 वाजता आम्ही मैदान बंद करणार. आणि
दादा, अजून काय सांगाल? आज आपली मुंबई ठाणा रायगड कमिटी आहे, या कमिटीचे नियम कुठून कुठं आपल्याला चांगले दिसतात घडताना आणि त्या नियमानुसार आपण वागतोय सुद्धा, तर या नियमांचा पालन प्रेक्षकांनी कसा केला पाहिजे?
प्रेक्षकांनी बी नियमांचं पालन केला पाहिजे आणि आयोजकांनी बी नियमाचं पालन केलं पाहिजे आणि समजा कमिटी आहे त्या कमिटीने सुद्धा आयोजनाचं पालन केलं पाहिजे. आपला कमिटीचा निर्णय कसा आहे, सकाळी 10 वाजता शर्ती चालू होतील, 6 वाजता बंद होतील आणि रजिस्ट्रेशन 4 वाजता बंद होणार आहे. 4च्या नंतर कोणाचे नाव वगैरे घेतली जाणार नाही, बंद होणार आहे, कोणाचे नाव घेतला जाणार नाही, पुकारला जाणार नाही, असा आपला कमिटीचा नियम आहे.
नाव नोंदणी बंद होणार आहे.
या नियमाच्या हिशोबाने सर्व चालतात आणि चालणार याच्या पुढे.
आणि कमिटी नियमानुसारच आम्ही शर्यती करणार आहे. जे कमिटीचे नियम ते संपूर्ण पाळणार आहे,
हा, ते संपूर्ण तुमच्याकडनं पालन होताना दिसणार आहे आज.
पालन होताना दिसणार आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा होणार नाही.
बरोबर आहे, कारण आपल्याला कुठं ना कुठं आपल्याला बिंजोर हे मुंबईमध्ये चालू ठेवायचं आहे, त्यासाठी आपल्यासाठी नियम काढलेत कमिटीने आणि त्या नियमांचं पालनसुद्धा होताना आपल्याला दिसणार होतं 31 तारखेच्या अड्ड्यामध्ये. मित्रांनो, सर्वही या. अजून दादा तुम्ही काय सांगा?
आणि पारंपरिक मैदान असल्यामुळे 31 तारखेला सर्वांची आम्हाला अपेक्षा आहे.
आमची परंपरा म्हणजे मी कमीत कमी 15-16 वर्षाच्या असताना या शर्ती क्षेत्रामध्ये आहे, पण असं कधी असा परमिशन आता झाला चांगला झाला आहे, नियमानुसार करतात चांगला आहे, कुठे काय विजा झाली काय माझी आयोजकांना काही त्रास होत नाही, ते चांगला झाला आहे. पण आम्ही या क्षेत्रामध्ये कमीत कमी 40 वर्ष 16 वर्षाचा असताना मी आता माझी वय आहे 51, 51+ चालू आहे.
आणि दादा, तुम्ही हा मैदान सुरुवातीपासून तुम्हीच भरवता का इथं?
हां, आम्हीच भरवतो.
तर या मैदानाला एकदम A to Z किती वर्ष झाली कंप्लीट?
म्हणजे पहिला मैदान असा होता, आता हा कमीत कमी तरी 15-20 वर्षापासून हा असा झालाय, आडवा झाले.
आरवा झालाय. नाही, याच्या आधीचं म्हणजे काल किती झालं तरी पण याला वर्ष किती झाले
याला 20 वर्ष झाली याला.
तरी मला 20 वर्ष झाले.
आणि सुरुवात
आणि सुरुवात ती त्या मैदानावरून झाली. म्हणजे मैदान आम्ही 4-5 झाले, तिकडनं बी होता, तिकडे बी होता आणि तिकडनं बी टायगर मैदान आहे ना, तिकडनं बी होता.
हां,
जुना होतं.
ते जुना होता, 94 मैदान चालू होता.
94 पासून तो मैदान चालू होता आणि त्याच्या 2000 पासून हा मैदान चालू झाला.
तर 1994पासून तो चालू होता आणि 2000पासून हा, तर 23 वर्षापासून हा समोरचा मैदान आपल्याला दिसतोय.
हा हा चालू
तर अजून काय सांगाल, अजून समजा आपल्या जे गाडा मालक आहेत त्यांना जर तुम्ही कळवलेलं तर आहेच, तर अजून निवेदन काय देणार तुम्ही की जेणेकरता तुमच्या अड्ड्यामधली शोभा जी वाढली पाहिजे, कारण जी नामचीन बैल आहेत अड्ड्यामध्ये आल्यानंतर अजून अड्ड्याची शोभा वाढतो.
आता नामचीन बरं सर्व मथुर आहे, सर्व बकासूर आहे, सर्व असं हरणे आहे, आपला याचा
राहुल भाई
बबलू दादा,
बबलू शेठचा हरणे आहे, भरपूर बैल असं आहेत, विष्णू शेठ सर्जे आहे आणि इतर लोकांचे आता आहे तेवढे
बबलू शेठ डोरलीवाला.
राणा आहे,
राणा आहे आपला संदीप मालीचा कुठला बैल राणा बैल, हे सर्व बैल आहेत, सर्वजण इकडे येणारच आहेत.
राणा
म्हणजे सर्व ते बोलले आहेत की तुम्ही नियोजन केलं आहे आणि प्लस तुमचं परमिशन आहे तर आम्ही तिथेच येणार आहे.
जेवढे यांची आणि त्यांना आग्रहाची विनंती आहे आमची की सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, हां मनोरंजन होईल म्हणून.
जेणेकरता पब्लिकचं मनोरंजन सुद्धा होत.
गेल्या वर्षाच्या मैदानाला राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांनी आम्हाला फुल सपोर्ट केलेला गुढीपाडव्याच्या मैदानाला, त्यांचे आम्ही उपकार कधीच नाही विसरू शकत.
तर
आणि त्यांनी सुद्धा येण्याची आमच्या मैदानात उपस्थित दाखवण्याची जरुरी आहे 31 तारखेच्या मैदानात.
या आता 31 तारखेच्या मैदानावर तर त्यांना सुद्धा तुम्ही कळवलेलं आहे.
हा कारण परवा दिवशी फोन केलेला, बोलतो येतो बोलतो.
हा, त्याला बी आम्ही फोन केलेला आहे, परवा दिवशी फोन केलेला त्याला, येतो.
चालेल चालेल. तर मित्रांनो बघा, भरपूर नामचीन बैल सुद्धा आपल्याला इथं कदाचित बघायला भेटतील, पण आलीच पाहिजेत, कारण आपल्या ठाणे रायगडचा आपला मैदान आहे खिडकालीचा, हा वर्षानुवर्ष असाच चालत राहावा याच्या पुढेही.
आणि ठाणे
आणि 31 तारखेचा मैदान पण इतक्या जोरात व्हावं मित्रांनो की जेणेकरता आपले जे आयोजक आहेत आयोजकांना पण मनाला एक शांती झाली पाहिजे की कुठं ना कुठं प्रेक्षकांनी पण त्यांना सपोर्ट केला, की गाडा मालक आहेत त्यांनी सपोर्ट केला, जे ठाणा रायगड कमिटी आहेत आपली त्यांनी सुद्धा त्यांना सपोर्ट दाखवला, अशा प्रकारे त्यांना जाणीव झाली पाहिजे. तर सर्वही नक्कीच या. अजून काय सांगाल दादा तुम्ही? अजून
सर्व कमिटी मेंबर ठाणे रायगड पालघर हे जी कमिटी आहे, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बैलप्रेमी यांना सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष खजिनदार असतील, कार्याध्यक्ष असतील, यांना सर्वांना फोन करून मी सांगितलं की 31 डिसेंबरचा माझा लिगल परमिशन आहे, कृपया करून तुम्ही सर्वांनी 10 वाजता उपस्थित दाखवावं.
आणि ठाणे रायगड जिल्ह्यामध्ये प्रथमच हा लिगल मैदान आहे, म्हणून सर्व छकड्या मालकांनी उपस्थित राहण्याची आमची
आता या वर्षी शासनाच्या परवानगीने हा परमिशन घेतलेलं आहे,
कुठं ना कुठं तुम्ही मागचे 2 अड्डे पण रद्द करून,
रद्द केले
रद्द केले. कारण कमिटीच्या
कारण कुठं ना कुठं तुम्ही क्षमता होती तुमच्यामध्ये.
क्षमता होती
शंका होती आणि कमिटीचे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील ते बोलले जाऊ दे, पहिला बोलले इथला मार्केवाडीचा मैदान प्रथम रायगड जिल्ह्यामध्ये परमिशनचा होतो, तुम्ही नको करू, आम्ही मान केला, मैदान कॅन्सल केले.
मार्केवाडी, पण तो.
आता या 31 डिसेंबरचा लिगल परमिशनचं मैदान आहे आमचा.
आणि दादा, अजून तुमच्या या मैदानामध्ये बाउन्सर्स किती तुम्ही ठेवणार आहात, जेणेकरता पब्लिकला पण आवरायला लागतीलच भरपूर संख्येने?
आमच्याजवळ कमसे कम आमच्या तिकडे फक्त कमी याचे मेंबर सगळे 25-30 मेंबर तिकडे.
बाउन्सर म्हणजे कमीत कमी 40-50 बाउन्सर आहेत आमच्याकडे. या आपले सर्व म्हणजे आमचं मंडळ जरी कमी असला तरी आमच्या गावाला पूर्ण आम्हाला साथ आहे गावाची.
गावकऱ्यांची संपूर्ण साथ आहे तुम्हाला.
पूर्ण साथ आम्हाला पूर्ण गावकऱ्याची साथ आहे.
आणि विशेष दादा, कोणी उपस्थित म्हणजे असं अजून कोणी मोठे मान्यवर इथं तुमच्या या मैदानामध्ये उपस्थित राहणार आहेत का?
आता मैदानामध्ये बोललोय, आता आले तर चांगलं. नंदराज मुगाजी अध्यक्ष उपाध्यक्षांना बोललोय, समिती आपला संदीप भाईनाही बोललोय, राहुल
संदीप आहे माझी, राहुल भाई,
राहुल भाईला
आईना बोललोय, जे आपल्या संपर्कात आहेत आकाशलाही
आकाश राऊतला
आकाश राऊत, आकाश राऊत.
बोललोय, आकाश राऊत आपला शिरगावचा त्यांना सुद्धा बोललोय. आपल्या संपर्कात जे जेवढी मंडळी आहे त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करून बोललोय की सकाळी 10 वाजता, हा 10 वाजता
तुम्ही निवेदन दिलंय म्हणजे त्यांना
दौलूचे बबले शेटला बी फोन केलेला आम्ही.
इथे या उद्घाटनला, पार्टीच्या उद्घाटन.
उद्घाटन, पाठीच्या उद्घाटनासाठी.
त्यांच्या हाती उद्घाटन व्हावं आपलं असं म्हणजे आमचं म्हणणं आहे.
चालेल दादा, अजून एक समालोचनाविषयी सांगा, समालोचनासाठी कोण असणार आहेत?
समालोचनसाठी म्हणजे तुम्हाला सांगतो, समालोचन पहिला म्हणजे आता आपला सुरेश फुलोरे आणि राहुल भोईर. राहुल भोईर आता झालाय, सुरेश फुलोरे पहिला आहे. आणि पहिला समालोचक अभिमन्यू पवार, त्याच्या तालावर ताल देऊन
आणि माझ्या हस्ते तो शिकलेला आहे सर.
मी समालोचन करतो. मी कुठे बाहेर कुठे जात नाही, कारण आमचा मैदान असेल तर आमच्या समालोचनासाठी समजा राहुल भाईला बोललो, राहुल पवार भोईरला बोललो मी का त्यांनी सोडला म्हणजे आमचा बॅनर.
भोईर,
आता ते मैदान 2 आहेत, काकाचा आमचा फिक्स आहे इथे, म्हणजे सुरेश फुलोरे फिक्स आहे.
सुरेश काका फिक्स आहे, जेणेकरता त्यावेळी पण इथं यावं अशी तुमच्या
अशी
हा
आग्रहाची विनंती
आम्ही
अशा आहे,
असेल.
सांगितले काल निवेदन केलेलं काही लवकर 10 वाजता या.
सांगितलंय तुम्हाला याचा बिंदास या. काय माहिती का समालोचन तर कसं आहे, तुम्हाला एक समालोचन क्षेत्रात एक गोष्ट सांगतो. जिथे आता मी खिडकाळी मैदान, रामश्याम मैदान खिडकाळी, आता कोणाला माहिती आहे हा मैदान भरणार पॉवरफुल होणार आहे, सर्व इथेच येतील. मग दुसरे जे छोटे मोठे मैदानवाले आहेत त्यांच्याकडे कोणी जायचा, हा माझा मुद्दा मेन आहे. दुसरा काय ना, पैशाचा मुद्दा काय ना काहीच नाही, हा मुद्दा मेन. आता 4-5 समाज इथे बसले, समजा आता इथे शेलूला मैदान आहे, मग त्यांच्याकडे कोणी जायचा,
तर प्रत्येक ठिकाणी डिवाईड होणं गरजेचं आहे.
डिवाइड होणं गरजेचं आहे. नुसता पैसा बघून कुठे चालत नाही, माणसाला कुठेतरी म्हणजे आपण सहकार्य केला पाहिजे.
बरोबर आहे,
आता मागे इथे मैदान होते, दोन्ही सर्व समालोचक इकडे आले, मला त्यांचा फोन आलेला,
बरोबर आहे.
वसतचा हा बरोबर.
बस नाही इथला मुरबाडचा फोन आलेला. आता मुरबाडमध्ये आपण कधी गेलो नाही, मग मी नाही गेलो तिथे.
तर दादा धन्यवाद, तुम्ही जी पण काही माहिती दिली. तर मित्रांनो नक्कीच या आयोजकाही खूप चांगला असं आयोजन बघायला भेटणार आहे आपल्याला 31 डिसेंबरला. कारण या पाठीचा एक विशेष म्हणजे एक इतिहाससुद्धा राहिलेला आहे. आणि बघा तुम्ही फाटी पण खूप सुंदर आहे, अजून काम पण चालू आहे, अजून त्यांचा रोलरसुद्धा येणार आहे, पाणी मारण्याचं काम आहे.
रोलर मारायचा.
तर तुम्हाला जेणेकरता 31 तारखेच्या सकाळी 7 वाजल्यापासून ही फाटी रेडी दिसणार आहे. तर 10 वाजल्यापासून फाटीचं उद्घाटन होऊन लवकरच शर्यती पण सुरू करण्याचा त्यांचा विचार आहे. जेणेकरता तुम्ही गारा मालक आता भरपूर गारा त्यांच्या कुठं ना कुठं कंप्लेंट येतात की आमच्या गाड्या राहिल्यानंतर करायला नाही भेटत, तर त्यांच्यासाठी काय तुम्ही एक सांगाल संदेश म्हणजे?
विषय काय आहे माहिती आहे का, विषय काय आहे माझा, मी छोटा मालक असो, गाडीवाला असो का मोठा असो, सगळा गाडी मालक आहे, बैलगाडीवाले जे आहेत छोटे ते मोठे नाही आहेत, ते समान आहेत.
ते समान आहेत
ज्याने लवकर जेणेकरून आपण 10 वाजता शर्ती जर चालू केल्या तर कंपनी 6 वाजेपर्यंत होतात. आपण काय करतो, घरून जेवून निघतो, जेवण निघाल्यानंतर आपण 2-2:30 वाजतात आणि 4ला आपलं रजिस्ट्रेशन बंद होतं.
होतातच.
मग जेणेकरून ते गर्दी होतं ना, मग त्या शर्ती बरोबर राहतात, मग त्याचा फायदा काय? जेणेकरून छोटा असा का मोठा असो, तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा, लवकर मैदान संपेल.
बरोबर आहे. तर या मित्रांनो सर्वही आणि या मैदानाचा आनंद घ्या. आणि फाटी तर तुम्हाला मी दाखवली मगाशी सकाळी, अजून बघा तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो.
आणि याच्याहून अधिक सुंदर होईल.
अजून थोडीफार बाकी आहे त्याची या प्रोसेस राहिलेली आहे ती संध्याकाळपर्यंत.
आणि बॅरिगेटचे 80% लागलेले,
ना 80% बॅरिकेड्स आहेत आणि पुरं पण बांबूंचा पण त्याही.
पूर्ण बांबून पूर्ण नाही झालं.
हां, बाकी जी 20% पाठीचा जो खुल्ला या ठेवतात तो जेणेकरता दादा 20% पाठीचा खुल्ला या ठेवतात आपण, तर कुठली कुठली बाईला फाटीवरनं जे सुट्टीला फाकतात तर त्याच्यामुळे त्यांना काही दुखापत नाही.
हा, त्यांना काय दुखापत ना व्हावा. आणि जी प्रेक्षक आता ते काय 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 बोलतात आपले सट्टेवाले, सट्टेवाल्यांसाठी सुद्धा आम्ही ते मोठं बाण टाकलं, त्याच्यावर तुम्ही सट्टा लावून बघू लावू करू शकता.
मातीचे बांध टाकले ते.
माझं मत काय, सट्टा वगैरे काय लावता तुम्ही?
बघा आणि आनंद घ्या.
कंपल बघा आणि आनंद घ्या ना, का जेणेकरून समोर हे आपला आयोजक काय करतात, कुठल्याही परिस्थितीत वादविवाद न होता कामा त्या हिशोबाने तुम्ही करता, आपण करतो. पण तुम्ही विनाकारण काय करा, कोणी गाव भेटला, हे केला ते केला, मग नंतर पोलिसांचा त्रासच आहे ना आपल्याला. मग त्यापेक्षा शर्ती चालू झाल्यात ते बंद करायचे असेल तर तुम्ही असा विषय घेऊ शकता, नाही तर कशाला घेता असा विषय.
बरोबर आहे, बरोबर. सट्टेवाल्यांना पण मित्रांनो निवेदन दिलं आहे दादानी, जेणेकरता तुम्ही कुठल्याच अड्ड्यामध्ये गालबोट लावू नका, जे आपलं काय असेल ते बाहेरच्या बाहेर करा, मग पाठीमध्ये कोणी येण्याचा प्रयत्न करू नका, असं दादांचं म्हणणं आहे.
बाकी तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी सेपरेट आम्ही तिथं नियोजन केलेलं आहे बाजूला.
आणि एक विषय तुम्हाला सांगतो मी, पहिला जी प्रथा आमची चालू होती का ऑइल लावायचा, रशील घेऊन ते पकडून पळायचं, म्हणजे पब्लिकचे बाजूला होतो. आता ते आम्ही 31 डिसेंबरला करणार आहे. जर कोणाचे कपडे वगैरे मागले तर राग मानू नका.
हां बरोबर, तुम्ही पहिले सांगून दिला म्हणजे
पहिले तुम्हाला आम्ही सांगून ठेवतो, मोठा शेकडा मालक असो, चालक असो, प्रेक्षक कोणीही असू दे, समजा कमिटी मेंबर असू दे, जर मध्ये आला तर त्याचे कपडे वगैरे मागले तर आम्हाला बोलायचा नाही.
बरोबर आहे, आपापली जबाबदारी असणार आहे.
हा जबाबदारी घ्या.
तर नक्कीच मित्रांनो बघा दादांनी दिला मेसेज. तर चला आपण आता या 31 तारखेची वाट बघू नक्कीच मित्रांनो. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरता आपला लीगल मैदान आहे हा आणि सर्वांची परमिशन असल्यानुसार या मैदानाला परमिशन पण भेटलेली आहे आणि आपले मोठे मोठे मान्यवरसुद्धा उपस्थित राहतील, कारण मोठी मोठी बैला पण असतील, दादांनी दिली माहिती आहे. तर भेटू आपण डायरेक्ट आता मित्रांनो 31 तारखेला. तर दादा जी पण काही माहिती दिली त्याच्यासाठी धन्यवाद तुमचा. सो मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या समोर आहेत जे आपल्या रामश्याम मैदानी खिडकाळी या अड्ड्याचे सर्व आयोजक आज इथं जमल्यात आणि जेणेकरता त्यांच्या आज या जी कामगिरी आहे या कामगिरीनुसार त्यांचा श्रेयसुद्धा त्यांना भेटणारच आहे 31 तारखेला, कारण खूप सुंदर हे अड्डा घडवला आहे आणि सर्वांनी येण्याची प्रयत्न करावी, दक्षता घ्यावी. मित्रांनो मी आत्ताच आयोजकांशी बोलणं झालं माझा, तर खूप सुंदर आपल्याला आयोजन बघायला भेटणार आहे 31 तारखेला. तर सर्वांनी नक्की या अड्ड्याला परमिशन आहे, ठाणा रायगड जिल्हा ठाणा रायगड कमिटीची परमिशन नुसार हा अड्डा भरणार आहे. तर चला भेटू आता डायरेक्ट 31 तारखेला आपण या अड्ड्यामध्ये.